नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तसेच विनीत मोरे ओपिनियन या फेसबुक पेजवर देखील सर्व सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आपण एक नवीन विषय घेऊन येत असतो, वेगवेगळ्या लोकांना भेट देत असतो, त्यांच्या मुलाखती घेत असतो. तर त्याच माध्यमातून एका नवीन उपक्रमाचा आपण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्या उपक्रमाचं नाव आहे भव्य किल्ले स्पर्धा. शिवसेना शहर प्रमुख श्री वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपशहर प्रमुख अभिजीत साळवी यांच्या नेतृत्वात दिवाळीनिमित्त भव्य किल्ले स्पर्धा याचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्याच माध्यमातून वेगवेगळे पारितोषिक देखील आहेत. आणि प्रथमच बदलापूरमध्ये किल्ले स्पर्धक जेवढे पण त्याच्यामध्ये सहभागी होतील त्यांना किल्ले सिंहगड येथे भेट देण्याकरता घेऊन जाणार आहेत दादा. तर सर्वप्रथम नक्की ह्या कार्यक्रमाची रूपरेषा काय हे आपण अभिजित दादांकडून जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर जे इतर मान्यवर आहेत त्यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर सर्वप्रथम Aapla manus vm आणि विनीत मोरे ओपिनियन पेजवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर नक्की रूपरेषा काय आपल्या कार्यक्रमाची?
अ, कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे अ, या दिवाळी हे तिसरं वर्ष आहे आपण किल्ले स्पर्धा भरवतोय आणि या किल्ले स्पर्धेचं विशेष अ, आकर्षण म्हणून गांधीनगरमधली हे जे आपण श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक पाहत आहे, या स्मारकाची जी प्रतिकृती जो बनवेल उत्कृष्ट त्यांच्या अ, त्या किल्ल्यांसाठी आम्ही विशेष अकरा हजार रुपये पारितोषिक प्लस त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करणार आहे. या व्यतिरिक्त प्रथम पारितोषिक अ, आकर्षक अ, ट्रॉफी पाच हजार रुपये, तीन हजार रुपये आणि दोन हजार रुपये असे आम्ही ठेवलेले आहे. शिवाय जे पण पार्टिसिपेट करतील किल्ले स्पर्धेसाठी त्या सर्व अ, लहान मुलांसाठी आम्ही यावेळी अ, सिंहगड येथे की किल्ले दर्शनासाठी त्यांना घेऊन जात आहोत.
घेऊन जातात. तर अशा प्रकारे म्हणजे एक वेगळा असा उपक्रम आहे. म्हणजे जो किल्ला आपण प्रतिकृती बनतो, पण जर ऍक्च्युअली महाराजांचा जर किल्ला असेल तिकडे जर आपण जर गेलो नाही तर त्यांचा इतिहास आणि त्यांचा त्याग आपल्याला समजणार नाही. ह्याच उद्दिष्टाने दादा भावनेतून दादांनी सिंहगड निवडले आणि तिकडे ते मावळ्यांना घेऊन जाणार आहेत. तर आपल्यासोबत राजेंद्र दादा देखील आहेत, त्यांच्या आधी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर रामदादा देखील आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर दादा, एक तरुण मुलगा एक उपक्रम राबवतो, वेगवेगळ्या प्रतिकृती बनवतात, त्यांची स्पर्धा भरवतात, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
प्रथम तुझं न्यूज चॅनल जे आहे तुला प्र सर्वप्रथम आमच्याकडनं दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आणि आज तमाम बदलापूर वासियांना आमच्या मंडळाकडनं, आमच्या स्थानिक सहा नंबर प्रभागातून आणि बदलापूरकरांना आमचे हार्दिक शुभेच्छा दिव दीपावलीच्या आणि भाऊबीजेच्या. शिवसेना म्हटलं तर तळागाळातला कार्यकर्ता आणि त्याला मिळणारी संधी. शिवसेनेच्या माध्यमातून आज जे गडकोट किल्ल्याचे अभिजित आमचा उपशहर प्रमुख पदी त्याची नियुक्ती झालेली आहे, त्याला पहिले शुभेच्छा आमच्याकडनं.
हम्म
आणि आज तो नवनवीन उपक्रम राबवत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी सोहळा असू द्या, एक नवीन्य लोक आणि आपली संस्कृती जपण्याचा हा तरुण पोरगा नेहमीच आज ह्या तरुणांना कुठेतरी आपण पुढे आणलं पाहिजे, त्यांच्या चांगल्या उपक्रमांना लोकांपर्यंत नेलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे.
हम्म
हे पवित्र आमचं आहे. आज लक्षात घ्या, कुठलाही वार्ड म्हणा, कुठलाही प्रभाग म्हणा, की किती प किती लोकांना आज आपण प्रतिनिधित्व देतोय.
बरोबर.
तरुण मुलं आहेत, लक्षात घ्या, वार्डाची दिशा आपल्याला आज म्हणजे उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून तर न्याय न्यायचे आहे. त्याच्यासाठी जे तळमळाचे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेतरी त्यांच्या कार्याला लोकांपर्यंत आणि त्यांना शाबासकी देण्याचे आज वेळ आलेली आहे. आज आपण जिथेशी आज पवित्र भूमीमध्ये आज उभे आहोत, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज स्मारक गांधीनगर या एस टी स्टँडच्या परिसरामध्ये आज भव्य दिव्य स्मारक उभं उभं राहिलं आहे. या प्रतिकृती नसून साक्षात रायगड आणि शिवनेरी गडावरची माती आणि त्यांचे शुभकलश इथेशी पवित्र माती इथे स्थापन आहे आणि त्या पवित्र मातीला साक्ष ठेवून इथे हा गडकोट किल्ला उभा राहिलेला आहे. या गडकोट किल्ल्याची वैशिष्ट्ये लोकांपर्यंत जावीत आणि हा गडकोट किल्ला प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक मंडळांनी उभा करण्याचा प्रयत्न करावं, यासाठी आम्ही या प्रतिकृती जो साकारणार आहे त्याला अकरा हजार रुपयाचं एक छोटंसं पारितोषिक आणि त्याचा सन्मान करणं सन्मान चिन्हाने करणार आहोत.
पारितोषिक देणार करणार आहे.
ह्याची व्याख्याच अशी आहे महाराजांच्या, ज्या समाधीला, रायगडाच्या समाधीला जो कातळ लागला गेलेला आहे आणि राज्याभिषेकाच्या ठिकाणी जे राज्याभिषेकाचं ठिकाण आहे तिथे जो कातळ आहे त्या कातळातून साक्षात हे गडकोट किल्ला साकार झालेला आहे.
बरोबर,
कुठलाही आर्टिफिशियल इथं वापरलं गेलं नाही, ओरिजिनल.
वापरलं गेलं.
दोन महिने दोन दोन वर्ष या काम चालू होता, हे घडवण्याचं काम कातळामध्ये चालू होतं. हा जो कातळ आहे तर हा मूर्ती घडवण्याचा कातळ आहे, हा डबर नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये जो शिल्प साकारलेला आहे हे त्याची गलका म्हणतात, घोडे म्हणतात, परत जो आपण प्रत्यक्षात बघितलं देवळी म्हणतात, हे संपूर्ण जे गडकोट किल्ल्याचं पावित्र्य राखून घडवलेलं आहे ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि त्याचं जतन केलं पाहिजे आणि जतनातून लोकांनी ओरिजिनल घडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर, प्रयत्न केला पाहिजे.
स्मारक सगळे बनवतात, पण स्मारकाची जे जुने स्मारक आहेत त्यांचं पण रूपांतर असं व्हावं हे प्रांजळ इच्छा आहे आणि लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
बरोबर. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं आणि दादांनी अजून एक सांगितलंय की या स्मारकाची जो प्रतिकृती बनवेल त्याला अकरा हजाराचा पारितोषिक आणि त्याचा यथोचित असा सन्मान करण्यात येणार आहे. तर नक्कीच जे जे हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्कीच या स्पर्धेत सहभागी व्हायचा आणि प्रयत्न करायचा की हे स्मारक आपल्याकडून आपल्या हातून घडू, जेणेकरून ह्या सन्मानाचे मानकरी आपण होऊ. तर दादा, आपल्या बदलापूरकरांना आणि शिवभक्तांना काय आवाहन कराल?
शिवभक्तांना असं आव्हान करेल की नक्की छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला हा स्वराज्य निर्माण करून दिलेला आहे आणि हा स्वराज्य राखण्याची तुम्हा आम्हा सगळ्या तरुणांना आणि वृद्धांना गरज आहे. त्यासाठी गडकोट किल्ल्यांचं दर्शन घेतलंच पाहिजे आणि त्या गडकोट किल्ल्याचं जर आपण तिथं गेलं ना तर ते पावित्र्य आणि तिथली स्मृती आपल्या याच्यामध्ये आल्यानंतर ज्या अपप्रवृत्तीचे विचार ज्या समाजामध्ये आहेत ते नाहीसे करून आज छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं सांगितलं जे आहे की ज्याप्रमाणे कल्याणच्या सुभेदाराची जेव्हा कल्याणचं जे खजिना आपल्यामध्ये आला त्या खजिन्याच्या ह्याच्यामध्ये त्या जे जी महिला होती त्या महिलेविषयी महाराजांनी म्हटलं की आमची पण माता जेवढी एवढी सुंदर असती तर आम्ही पण सुंदर घडलो असतो. तर ते विचार सुंदर आहेत, ते विचार आपण घेतले पाहिजेत आणि ते विचार आज समाजात दिले पाहिजेत. आणि ह्याच प्रवृत्तीतून आपल्या ह्याच विचारातून आज आपण महिलांचा सन्मान करू आणि आपले विद्यार्थी, आपले मुलं त्यांच्यावरती जे महाराजांचे विचार जर केले तर आज समाजात जे घटना कुठं आपल्या छोट्या मोठ्या घडतात त्याच्यापासून आपल्याला बोध घेता येईल. आणि नक्कीच शिवरायांचं महाराष्ट्र राखण्याचं काम आज आपण तुम्हा आम्हा सगळ्या सवंगडीकडनं जे आपण आदर्श नेऊ, त्यांचे गडकोट किल्ले समोर आणू आणि त्यातूनच आपण निर्माण करू शकतो. ही प्रांजळ इच्छा माझी आहे. आणि आज कुठे तरी तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक आणि ह्याच्यामध्ये कुठं समज म्हणजे कसं म्हणतोय की घरामध्ये कुटुंबामध्ये जर आजी आजोबा असेल तो मुलगा संस्कारी होतो, पण आई वडील यांच्या माध्यमातून तो संस्कारी होऊ शकत नाही का?
बरोबर
असं नाहीये. पण आई वडिलांना आजच्या दगदगीच्या काला कालखंडामध्ये पूर्णतः वेळ बाहेर राहायला लागतं आणि जर वृद्धाश्रमामध्ये किंवा आश्रमामध्ये किंवा पाळणाघरामध्ये ठेवलेल्या मुलाला एवढं मोठं संस्कार मिळेल असं गोष्ट नाही. ह्याच्या पुढे आमचा प्रयत्न असा असणार आहे की संस्कार वर्ग सुद्धा आम्ही या मंडळामार्फत चालू करणार आहोत. आणि ज्या दगदगीच्या काला कालखंडामध्ये आजी आजोबा तिथे असतील आणि त्यांना मिळतील आणि त्यांचे विचार मिळतील आणि ते स्वराज्याचे विचार समोर येतील.
बरोबर. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी विचार मांडलेले आहेत. फक्त आता एक शेवटचं तुमच्यापर्यंत की आव्हान काय कराल या स्पर्धेनिमित्त बदलापूरकरांना?
ह्या स्पर्धेमध्ये अभिजीत साळवी आमचा जो उपशहर प्रमुख आहे त्यांनी जो अभिनव म्हणजे जो इतिहास लोकांपुढे जागरूक ठेवण्याचा संकल्प घेतला आहे, तर या संकल्पामध्ये बदलापूर म्हणजे तमाम छोट्या मुलांपासून की मोठ्या विद्यार्थ्यांपासून सगळ्यांनी सहभाग घ्या आणि या सहभाग सहभागीमध्ये आपलं महाराष्ट्राचं वैभव जे लोकांसमोर आणा आणि त्याचं चित्रीकरण आपल्यामार्फत होऊन निपक्ष काय म्हणतो निपक्ष त्याचा पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. कारण सगळे तरुण जे आहेत ते निष्पक्ष आहेत, कुठल्या बाबतीत नाही आहेत. त्याच्यामुळे मी एकच म्हणेल की स्पर्धेमध्ये सामील व्हा. त्यासाठी अभिजित त्यांचा नंबर देईल आणि बाकीच्या सगळ्या त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि त्याचप्रमाणे प्रमाणे आज बदलापूरच्या श्रीपाहिजे पेचामध्ये ज्या छत्रपती शिवाजी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे तो स्मारक लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सुद्धा करा आणि आपण सुद्धा निर्माण करा.
ती प्रतिकृती जी आमच्याकडे येईल आणि ह्याच्यामध्ये त्या प्रतिकृतीचे जे चांगलं चांगलं असेल ते आम्ही ह्या प्रतिकृतीमध्ये अजून इन्व्हॉल्व करण्याचं म्हणजे करण्याचा प्रयत्न करू. कारण तुमचं सजेशन, तुमचे विचार जोपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत पुढचं काम स्मारकाचं जाणार नाही. म्हणून आम्ही तुमचे छोटे मोठे विचार हे आम्हाला अमूल्य आहे. या भावनेतून आम्ही सगळ्यांना सांगतो की आव्हानात्मक काम आहे. तुम्ही या रायगड, राजगड सगळं सुद्धा बनवा, पण बदलापूरच्या जे शिरेपचात आलेला जो स्मारक आहे तो सुद्धा आम्हाला एक अभिप्राय, तुमचा अभिप्राय रूपी आम्हाला येऊ द्या. त्या अभिप्रायाचा विचार करून आम्ही ह्याच्यामध्ये अजून बदल करण्याचा प्रयत्न करू.
खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितले. आता रामदादांकडून देखील प्रतिक्रिया घेऊया. दादा, एक तरुण मुलगा एक स्पर्धा भरवतो आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, तर तुमच्या प्रतिक्रिया काय असतील?
सर्वप्रथम जय शिवराय, जय जिजाऊ. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी अभिजितनी हा किल्ल्याची स्पर्धा जी आयोजित केलेली आहे त्याला मी हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं बदलापूरमधील हे आमचं शिवस्मारक जे उभारलेलं आहे हा तिसरा आहे. बदलापूरमध्ये आम्ही जेव्हा लहान होतो एकोणीसशे ब्याऐंशी सालीची ही वास्तू आहे. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आमचे बंधू राजेंद्र चव्हाण यांनी मनापासून त्याच्या अगोदर तीन वर्ष परिश्रम घेऊन हा जीर्णोद्धार केलेला आहे. जिथं आपण रायगडला जातो ती सेम प्रतिकृती बनवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे आणि ही प्रतिकृती शंभर टक्के झालेली आहे. अशी जशी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी अनेक मान्यवरांनी कबूल केलेला आहे आणि मालोजी राजे कोल्हापूरचे आपले जे वंशज आले होते त्यांनी मान्य केले आहे की बदलापूर आणि तमाम परिसरातील लोकांना आता रायगडला न जाता आलं तर इथं येऊन महाराजांचं दर्शन करावं. आणि हे जे स्मारक आहे हे मला वाटतं हे आमच्या बंधू राजेंद्र चव्हाण यांचे एक समाजसेवेचं उत्तम नमुना आहे. हा दुसरा त्यांच्या हातून जीर्णोद्धार आहे. याच्या अगोदर त्यांनी एकविरा मंदिर आईचं जीर्णोद्धार केलेला आहे. कुठल्याही शासकीय पद नसताना किंवा नगरसेवक नसताना एक समाजसेवा काय असते हे आमच्या पुढे आज त्यांनी हे मांडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या ह्या कार्यात सदैव आम्ही मित्र परिवार भाऊ म्हणून आम्ही सदैव पाठिंबा असतो आमचा आणि आम्ही त्यांनी दिलेलं काम हे अधिक कसं चोख होईल याच्या प्रयत्नात असतो. आणि हे आज बदलापूरचं जे वैभव उभं राहिले शिवस्मारकाचं, आम्ही लहान होतो जेव्हा इथं आमच्या वरिष्ठांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिस्थापना केली तेव्हापासून आम्हाला महाराजांचे आचार विचार हे आचरणात आणण्याची आम्हाला जशी बुद्धी आली तशीच आमच्या पुढे पुढील पिढीसाठी हे स्मारक हे मला वाटतं आचार विचार करण्याची एक बुद्धी राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून बदलापूरकरांना भेटत आहे. या संधीचा लाभ घेऊन या स्पर्धेमध्ये अभिजितनी जे उपक्रम चालू केलेला आहे, सेम प्रतिकृती जो बदलापूर करेल किंवा परिसरातील लोकांनी उभी केली त्याला अकरा हजार रुपये बक्षीस हे आमच्या बंधूकडून देण्यात येईल. आणि परत एकदा दिवाळीला सगळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्या पाहुण्यांनी तसेच जे आयोजक आहेत अभिजित दादा, त्यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या आणि सगळ्या बदलापूरकरांना आवाहन केलं. तर Aapla manus vm आणि विनीत मोरे ओपिनियन या फेसबुक पेजच्या माध्यमातून देखील मी तुम्हाला सांगतो की सर्वांनी अभिजित दादाच्या उपक्रमामध्ये भाग घ्यावा, जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा आणि तो सहभाग नोंदवण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलच्या आणि फेसबुकच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि सर्व स्पर्धेची माहिती देणार आहोत. तिकडे जाऊन तुम्ही संपर्क करू शकता आणि या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त भाग घेऊ शकता. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन उपक्रम मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विनीत मोरे ओपिनियन या फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवाजी भवानी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय जय शिवाजी, महादेव महादेव,
भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय हो.